नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून मोठी बातमी. अमरावतीच्या गवळीपुऱ्यात पोलिसांचा मोठा छापा. 6 तलवारी, 11 चाकू, 1 कोयता जप्त, 2 जण ताब्यात, 2 फरार. 8 जुलै 2025 रोजी अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 2ने गवळीपुरा येथे कारवाई करत सराईत गुन्हेगारांच्या घरातून मोठा शस्त्रसाठा जप्त केला. पोलिसांनी 6 तलवारी, 11 चाकू, 1 कोयता आणि 1 वाहन ताब्यात घेतले. गुलवेज उर्फ गोलू अहमद 25, जुनी वस्ती, बडनेरा आणि शेख नाझीम उर्फ होंगा 32, गवळीपुरा यांना अटक करण्यात आली, तर शेख जमीर आणि शेख समीर हे 2 आरोपी फरार झाले. पोलिसांनी आर्म्स ॲक्टअंतर्गत गुन्हा दाखल करून फरार आरोपींचा शोध सुरू केला. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात ही कारवाई झाली. शहरात अंमली पदार्थ आणि अवैध शस्त्रांविरुद्ध अभियान तीव्र झाले आहे. पोलीस पुढे काय कारवाई करणार? अधिक अपडेट्ससाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.